एक शेतकरी होता. त्याचे नाव फोरिंग म्हणजे टोळ असे होते. त्याची बायको मोठी अप्पलपोटी होती. त्यांना मूलबाळ नव्हते. एकदा माघाच्या महिन्यात पाऊस पडत होता. तेव्हा सकाळी शेतकरी बायकोला म्हणाला, बघ पाऊस पडतोय, सकाळ कशी छान आहे. तर आज मला नेहमीसारखा भात काही खावासा वाटत नाही. मला घारगे खावेसे वाटतात. तर तू ते कर. अहो, घरात घारगे करायला बडधान तांदूळ तरी कुठे आहेत? घरात कणसुद्धा नाही. घारगे कशाचे करू? आता तुम्हीच जा आणि बघा शेजारी पाजारी. बडधान भात तयार असले आणि कुणी देत असले तर घेऊन या. मी करीन घारगे. मग तर झाले. मग अंगावर आसामच्या एंडी रेशमाची जाडजूड शाल पांघरून टोळ निघाला. जवळच एक शेजारी बडधानाचे भात कांडून साफ करीत होता. तिथे हा टोळ बसला. मग पाऊस पाण्याच्या पिकांच्या गोष्टी चालल्या. आज घरी जेवणाचा कसला बेत आहे याच्या पण गोष्टी झाल्या. शेजाऱ्याने कान कांडलेले भात पाखडून बाजूला टाकायला सुरुवात केली. तेवढ्यात पोटात कळ आली म्हणून टोळ भुईवर गडबडा लोळू लागला. त्या पाखडलेल्या तांदळात त्याने लोळण घेतली. थोड्या वेळाने पोटातली कळ थांबली आणि टोळ घरी आला. त्याची पोटदुखी निव्वळ ढोंग होते. घरी आल्यावर त्यांनी आपली एंडी झाडली तर तिच्यातून पाच शेर तांदूळ निघाले. ते पाहून बायकोला फार आनंद झाला. नवऱ्याच्या पराक्रमाचे तोंड भरून कौतुक तिने केले. तिने ते तांदूळ सुकत ठेवले. मग ते कांडून त्यांचे पीठ केले. संध्याकाळी नवऱ्याचे जेवण आटोपल्यावर ती घारगे करायला बसली. तिने घारगे थापायला सुरुवात केली. ते शेकून तळून तयार केले. टोळाला जेवण आटोपल्यावर पेंग आली आणि तो निजायला गेला. दोनशे घारगे झाल्यावर तिने ते कळकाच्या मोठ्या पसरट टोपलीत ठेवले. ते दोनशे तरी होते. मग तिने त्यांच्यावर ताव मारला. पोटभर खाल्ल्यावर थोडेसे तिने दुसऱ्या दिवसाकरता दुसऱ्या टोपलीत झाकून ठेवले आणि मग ती झोपायला गेली. त्यावेळी ती नवऱ्याला म्हणाली, मी घारगे केले आहेत, पण एक आत्ताच ठरवूया. उद्या सकाळी आपल्यापैकी जो आधी उठेल त्याला एक हिस्सा नि मागे मागून उठेल त्याला दोन हिस्से घारगे मिळतील. कबूल? कबूल, टोळ म्हणाला. सकाळी घारग्यांच्या आशेने दोघेही डोळे उघडीनात. शेवटी सूर्य वर आला तेव्हा नाईलाजाने टोळ उठला आणि खा बाई तू दोन हिस्से घारगे खा असे म्हणून बाहेर आला. त्याने टोपली उघडली तर आत थोडेच घारगे होते. पाच शेर तांदुळांचे एवढेसेच घारगे कसे हे त्याला उमजेना.
त्याने बायकोला विचारले, पाच शेरांचे एवढेच घारगे? मग काय, मी पीठ होते तेवढ्याचे केले नि झाकून ठेवले, ती म्हणाली. तेवढ्यात टोळाची नजर त्या मोठ्या सुपाकडे गेली. प्रत्येक घारगा केल्यावर त्यात सुट्टा सुट्टा ठेवलेला होता. तेलाचे डाग पडले होते. त्याने ते मोजले तर दोनशे भरले. तो मज समजला. मग त्याने बायकोला तिची लबाडी कळावी म्हणून एक गाणे म्हटले. तांदूळ पाच शेर, घारगे झाले बारा, शंभर शंभर डाग पडले सुपाला. ते गाणे ऐकल्यावर बायको उमजली की याला आपली लबाडी कळली. पण त्याला ती कशी कळली हे काही तिला समजेना. ती थक्क झाली. ती शरमिंदी झाली. थोड्या वेळाने ती घागर घेऊन ती बायकांच्या बरोबर नदीवर पाणी आणायला गेली. तेव्हा ती त्यांना म्हणाली, आमचे हे सर्वज्ञ आहेत, त्यांना सगळे काही कळते. त्यांना दुसऱ्याच्या मनात काय चालले आहे ते सुद्धा सांगता येते. त्या बायकांच्या तोंडून ही बातमी गावभर पसरली आणि लोक त्याला सर्वज्ञ म्हणू लागले. लवकरच त्याची कीर्ती दूरवर पसरली. एकदा एका शेतकऱ्याची काळी कपिला गाय हरवली. त्याने खूप शोधले, पण गायीचा पत्ता लागला नाही. तेव्हा तो टोळाकडे आला आणि म्हणाला, कृपा करून माझ्या गायीचा पत्ता लावून द्या. टोळाचे भाग्य असे की ती गाय त्याच्याच घराच्या मागच्या एका शेतात चरताना त्याने पाहिली होती. त्याने ताडकन सांगितले, माझ्या घरामागच्या शेतात बघा, गाय सापडली. मालकाने टोळाला भरपूर बिदागी दिली. टोळाची कीर्ती आणखीनच वाढली. त्याच सुमारास राजाच्या घरचा सोन्याचा हार चोरीला गेला. हार लाख मोलाचा होता. राजा तो आपल्या पेटीत ठेवीत असे. हार सापडेना. तेव्हा राजाने टोळाला दरबारात आणायला सांगितले. राजाचे लोक बोलवायला आल्यावर टोळ घाबरून गेला. पण न जावे तर राजा ठार मारल्याशिवाय सोडणार नाही हे त्याला माहीत होते. आपण आता आपल्याला काही कळत नाही असे म्हटले तर सर्वज्ञतेचा आपला लौकिक खोटा होता आणि आपण हे ढोंग केले म्हणून देखील राजा आपल्याला मारल्याशिवाय राहणार नाही हे तो कळून चुकला. मग काय व्हायचे ते होईल असे म्हणून तो राजवाड्यात गेला. राजाने त्याचे आगत स्वागत केले. त्याला सिंहासनाजवळ बसवले. मग त्याला आत नेऊन पक्वाने खाऊ घातली. त्यात गोड दही होते. राजाला दोन राण्या होत्या. एकीचे नाव मादही आणि दुसरीचे नाव हादेही. हादेहीनेच तो हार चोरला होता.
सर्वज्ञ आलेला आहे हे कळल्याबरोबरच तिची गाळण उडून गेली होती. इकडे टोळाची देखील भीतीने बोबडीच वळली होती. दह्याचे भांडे दिल्यावर ते खायच्या आत तो मोठ्याने म्हणाला, हा दही. त्याला म्हणायचे होते, हाय हे दही खाल्ले, पुढे काय? पण ते शब्द आधीही राणीने ऐकले. तिला वाटले की सर्वज्ञाने आपलाच उल्लेख केला आहे. सर्वज्ञाला मी चोरी केली ते कळले आहे. आता काय करू? असे म्हणत ती बाहेर आली आणि तिथे दुसरे कुणी नाही असे पाहून म्हणाली, सर्वज्ञा, माझा गुन्हा उघड करू नकोस, मी तुझे भाग्य उजळून टाकीन. तेव्हा गंभीर आवाजात टोळ म्हणाला, मी तुझा गुन्हा राजेसाहेबांना कळू देणार नाही, पण मी सांगतो तसे तू कर. तो हार ज्या पेटीत होता तिथे परत नेऊन ठेव. राणीने हार पेटीत नेऊन ठेवला. दुसऱ्या दिवशी राजाने दरबार भरवला. त्याने सर्वज्ञाला हार कुठे आहे ते सांगण्याची विनंती केली. सर्वज्ञ ऐटीत म्हणाला, महाराज, मी आपला गरीब सेवक आहे, पण माझ्या मते हार मुळी चोरीला गेलेलाच नाही. मला तो आपल्याच पेटीत दिसतो आहे. राजाने ती पेटी ताबडतोब आणवली. हार जसाच्या तसा पेटीतच होता. मग काय, राजाने सर्वज्ञाची फार तारीफ केली. मोठी जमीन जुमला त्याला इनाम दिला. इतकेच नव्हे तर राजाने त्याची राजवाड्यातच काम करण्यासाठी नेमणूक केली. एक दिवस सर्वज्ञाला खरेच सगळे कळते की नाही ते फिरून पाहण्याची लहर राजाला आली. त्याने एक टोळ मुठीत पकडला आणि सर्वज्ञाला म्हणाला, माझ्या मुठीत काय आहे ते सांग. आता आली का पंचायत? टोळ घाबरला आणि बडबडला, एकदा डाग मोजले ते ठरले खरे, एकदा पाहिले डोळ्यांनी मी ठरलो ज्ञानी. सहज म्हटले हादही हार परतून येई, आता मज दिसते पण टोळाचे अटळ मरण. राजाला सर्वज्ञाचे नाव टोळ आहे हे माहीत नव्हते. त्याला सरबजान उर्फ सर्वज्ञ हेच नाव माहीत होते. टोळाचे अटळ अटळ मरण असे त्याने म्हटल्यावर राजाला वाटले की मुठीतल्या टोळाला उद्देशूनच सर्वज्ञाने हे उद्गार काढले आहेत. त्याने मूठ उघडून टोळाला सोडून दिले आणि सर्वज्ञ टोळाचा गौरव करून त्याला उंची वस्त्रे बक्षीस दिली. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.